कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी डॉट e कॉम ला नक्की भेट द्या हॅलो गुणरत्न सदावर ते बोलतोय का हॅलो हॅलो हा कोण गुणरत्न सदावर ते का हो हो बरोबर सर मी योगेश खैरे बोलतोय मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे मी ओळखत नाही ओळखत ठीक आहे तो विषय नाही ओळखण्याचा ओळखण्याची आवश्यकता सुद्धा नाही विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय ही योग्य भूमिका आहे संविधानिक भूमिका नाही ना नाही सुप्रीम कोर्टापर्यंत लढू ते तुमच्या राज ठाकरे कायद्याचं ज्ञान फार कमी आहे एक नाही तुम्ही कशाला फोन करायला तर राज ठाकरेला फोन कर बाबा मला आहे काय का तू काय मोठा नाही तू की तू एखाद्या आता टॅक्सीवाल्याला हात लावून राज ठाकरेला सांगतो अरे तू कोण मोठा अरे ओलायरेल कर ठीक माग कायद्याचं ज्ञान ऐक तुला काही ठीक माग ऐकला आई काय काय आई काय रे अरे कायद्याचं ऐक